नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण आणि संकलन खात्याअंतर्गत कर निरीक्षक या पदासाठीचा जो निकाल आहे, या निकालासंदर्भात महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. या संदर्भात पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण आणि संकलन खाते यांच्या अंतर्गत हे सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. जाहिरात क्रमांक यानुसार पाहू शकता 2024-25 16 सप्टेंबर 2024 अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील 178 रिक्त पदांकरता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने 10 डिसेंबर 2024 रोजीच्या महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रांवर निरीक्षक पदाकरता परीक्षा बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आली आहे, म्हणजेच TCS मार्फत घेण्यात आली आहे. या पद्धतीने सूचनापत्रक आहे. 17 डिसेंबर 2024 अन्वये दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून 21 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत, त्यानंतर सुधारित सूचनापत्र यानंतर पाहू शकता 23 डिसेंबर 2024 आणि 25 डिसेंबर 2024 3 वाजेपर्यंत सदर ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिकेतील आक्षेप ऑब्जेक्शन विहित शुल्काचा भरणा करून नोंदवण्याचे उमेदवारांना सूचित करण्यात आले होते. उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांच्या अनुषंगाने सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे, दुसरी उत्तर तालिका दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी 4 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर लाईव्ह करण्यात आली होती. उमेदवारांनी सेकंड रिस्पॉन्स शीट दुसरी उत्तर तालिका नुसार नोंदवलेल्या आक्षेपांच्या अनुषंगाने पुनश्च ऑब्जेक्शन लिंक 19 फेब्रुवारी 2025 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर prospect career recruitment assessment and collection या संकेतस्थळावर लाईव्ह करण्यात येत आहे. म्हणजे TCS मार्फत जे अधिकृत संकेतस्थळ आहे, TCSची जी लिंक आहे, याद्वारे तुमचं जे सेकंड रिस्पॉन्स शीट आहे, दुसरी उत्तर तालिका या भरती प्रक्रियेसाठीची कर निरीक्षक 178 पदांसाठीची ही चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर ऑब्जेक्शनसाठीचे लिंकसुद्धा लाईव्ह आहे. त्या पद्धतीने दुसऱ्या उत्तर तालिकेसाठी पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं. या संदर्भातली अपडेट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, अधिकृत जे संकेतस्थळ आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं, यामध्ये हे डिटेल्स देण्यात आलेली आहेत. यानुसार जे लिंक आहे यामध्ये चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये तुमचे उत्तर मार्क्स तपासून त्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची अपडेट म्हणजेच निकाल, लवकरच निकाल जाहीर केला जाईल. उमेदवारांचे अंतिम गुण जाहीर केले जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.